तज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आता आपण दर महिन्याच्या एक तारखेला त्या महिन्याचं दिनविशेष आणि मुहूर्त पाहणार आहोत. जून महिन्यामध्ये महत्त्वाचे तारीख, वार आणि उत्सव कोणते आहेत या बाबतीत आता आपण ही नवीन सुरुवात करत आहोत. दोन जून दोन हजार चोवीस वार रविवार आहे, त्या दिवशी अपरा एकादशी आहे. चार जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवार असून मासिक शिवरात्री आणि ज्या मंडळींना प्रदोषाचे उपास करायचे प्रदोषाचे उपास करू शकतात. पाच जून दोन हजार चोवीसला रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होते, तर सहा जून दोन हजार चोवीस गुरुवार ज्येष्ठ अमावस्या ही संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होते. त्यानुसार सहा जून दोन हजार चोवीस ही दर्शा अमावस्या आहे. या दिवशी श्री शनेश्वर महाराजांची जयंती आहे. त्याचबरोबर किल्ले रायगड हा शिवराज्याभिषेक सोहळा देखील आहे. सतरा जून दोन हजार चोवीस रोजी राजमाता जिजाऊ आईसाहेबांची पुण्यतिथी आहे. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी निर्जला एकादशी आहे. तर एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रदोष आहे. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी बुधवार आणि प्रदोष व्रत आपण करू शकता. त्या दिवशी प्रदोष आहे, बुध प्रदोष. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी दक्षिणायनाला प्रारंभ होतोय, शिवराज्याभिषेक दिन आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमा साजरी करायची आहे. सकाळी सात एकतीस नंतर आपण वटपौर्णिमेची पूजा, वटाची पूजा करू शकता. परंतु ज्यांना ज्येष्ठ पौर्णिमेचं व्रत करायचं आहे आणि पौर्णिमेचा उपास करायचा आहे त्यांनी बावीस जून दोन हजार चोवीस रोजी करावा. मात्र वटपौर्णिमेचा उपास करायचा असेल, वटपूजा करायची असेल त्यांनी मात्र तो एकवीस जून रोजीच करावा. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी अंगारक संकष्टी चतुर्थी योग आहे. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी संत तुकाराम महाराज यांची पालखी देहूवरून प्रस्थान करेल. तर एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आळंदीहून प्रस्थान करेल. दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी राजमाता जिजाऊ साहेब भोसले यांची पुण्यतिथी आहे. दिनविशेष पाहिल्यानंतर आपण जून दोन हजार चोवीसमध्ये जे काही संक्रमण होणार आहे ग्रहांचं त्याबद्दल माहिती घेऊयात. जून दोन हजार चोवीसमध्ये ग्रहांच्या स्थितीत एकूण नऊ बदल दिसून येणार आहेत, ज्यामध्ये पाच प्रमुख ग्रहांचं संक्रमण होईल. यामध्ये एक ग्रह आपली राशी दोन वेळा बदलेल, तर चार ग्रहांची हालचाल आणि स्थिती बदलेल. या ग्रहांच्या संक्रमणाविषयी आता आपण जाणून घेऊयात. अर्थात या राशींचं, या ग्रहांचं जे संक्रमण असतं ते प्रत्येक राशीला वेगवेगळं असतं. मंगळाचं मेष राशीमध्ये संक्रमण एक जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. लाल ग्रह हा प्रसिद्ध आहे, लाल रंगाचा ग्रह म्हणून प्रसिद्ध असलेला मंगळ हा एक जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी मेष राशीत प्रवेश करणार आहे. तर बुध हा वृषभ राशीत मावळतोय दोन जून दोन हजार चोवीसला.
संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी तो जो बुध आहे तो वृषभ राशीत मावळणार आहे. तर वृषभ राशीमध्ये उगवणारा गुरु हा तीन जून दोन हजार चोवीसला. बृहस्पती या ग्रहाला देवांच्या गुरूंचा दर्जा आहे आणि त्याचा उदय आणि अस्त हा जगावर परिणाम करतो. आता तो तीन जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी तो वाढणार आहे. मिथुन राशीतलं शुक्राचं जे संक्रमण आहे ते बारा जून दोन हजार चोवीस रोजी आहे. संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तो मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. तर मिथुन राशीतलं बुधाचं संक्रमण हे चौदा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. मिथुन राशीत सूर्याचं संक्रमण पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून सोळा मिनिटांनी मिथुन राशीत होणार आहे. तर मिथुन राशीमध्ये बुधाचा उदय हा सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून बावीस मिनिटांनी तो उगवेल असा आहे. कर्कमध्ये बुधाचं संक्रमण एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. साधारणपणे बारा वाजून तेरा मिनिटांनी हा कर्क राशीमध्ये प्रवेश करतोय. तर कुंभ राशीमध्ये शनी वक्री म्हणजे आपण त्याला प्रतिगामी म्हणू, तो एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कुंभ राशीमध्ये शनी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी प्रतिगामी होतोय. जून दोन हजार चोवीसमध्ये कोणतंही ग्रहण होणार नाही. हे होतं जून महिन्याचं दिनविशेष आणि धार्मिक महत्त्व. आता जूनमध्ये जी मुलं जन्माला येतात ती कशा स्वभावाची असतात ते पुढच्या भागामध्ये पाहूयात. पण तोपर्यंत Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढच्या भागात पहा ज्यांचा जूनमध्ये जन्म झालाय अशा व्यक्ती कशा असतात.